राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी. राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी.
राहुल गांधीचा करायचं काय? अरे या राहुल गांधीचं करायचं काय? भारत माता की वंदे, वंदे.
राहुल गांधी घोषणा द्या पहिले, घोषणा. राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
नीम का पत्ता कड़वा है. भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की.
लागले समोरच कॅमेऱ्याचे तुमचं बघता नाही. हे मोबाईल मागे घ्या. ओबीसीवर अन्याय करणाऱ्या राहुल गांधी.
राहुल गांधी, राहुल गांधी,
राहुल गांधी, राहुल गांधी. या बालिश बुद्धी राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय?
आणि ओबीसी समाजाबद्दल जे वक्तव्य केलं ते खरंच निषेधार्थ आहे. आज भारतीय जनता युवा मोर्चा व ओबीसी मोर्चातर्फे संयुक्त विद्यमानाने आज निषेध करण्यासाठी संभाजीनगरमध्ये आज इथं आम्ही जमलेलो आहे. आणि खरंच पप्पूनं एकदा परत त्याच्या कृतीतून दाखवून दिलं, तो खरंच पप्पू आहे आणि तो राजकारणात राहण्याच्या बिलकुल लायक नाही आहे. म्हणून आज भारतीय जनता पार्टी आज त्याला इथं विरोध करण्यासाठी इथं जमा झालेली आहे.